हम तुम्हारे साथ हैं. आवाज कुणाचा? वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा. आवाज कुणाचा? आमचंही तेच म्हणणं आहे, केंद्रात युतीचं सरकार आहे, राज्यात युतीचं सरकार आहे. आम्ही कधीच कोणाचा उमेदवार किंवा त्यांचा जो पक्षात काम करतो त्याला फोडण्याचं काम केलं नाही. आणि मग हे फोडत असताना त्यांनी विचार केला पाहिजे की बाबा आपला युतीचा पक्ष आहे, शिवसेना भारतीय जनता पार्टी युती आहे. तरी पण तुम्हाला आम्ही सांगू इच्छितो की सतत न सतत महापालिकेच्या इलेक्शन आल्या, नगरपालिकेच्या इलेक्शन आल्या, पंचायत समितीच्या इलेक्शनला, जिल्हा परिषदेच्या इलेक्शनाला नेहमी आम्हाला मित्रपक्ष त्रास देण्याचं काम करतोय आणि 15लाही आम्हाला तेच केलं. पण आम्ही सक्षम आहोत, वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचे कार्यकर्ते आहोत, शिवसैनिक आहोत, शिंदे साहेबांचे समर्थक, एक खासदार साहेबांचे समर्थक आहोत. आम्हाला गेले काय आले काय काही फरक पडत नाही. या महापालिकेवर महायुतीचाच भगवा फडकेल एवढं तुम्हाला सांगू इच्छितो.
त्याने आरोप काय केले ते मला नाही माहिती पडलं, परंतु कल्याण DOMBIVLI महानगरपालिकेमध्ये प्रथमतःच पॅनल पद्धत ही होत आहे, सिस्टीम आलेली आहे. त्यामुळे जो तो आपला नंबर लागावा याच्यासाठी धडपडत आहे आणि सोयीची जागा मिळेल तिथे प्रवेश करून दुसऱ्या पक्षात जात आहेत. हे सगळे अंबरनाथ, बदलापूर, उल्हासनगर, कल्याण DOMBIVLI महानगरपालिकेमध्ये असं घडत आहे. त्याच्यामुळे कोण गेला आणि कोणी काय आरोप केले ते त्याला व्हॅल्यू न देता हे चालतच असेल, पण कोणी गेला आणि फारसा काही फरक पडेल असं नाही आहे परिस्थिती इथे. आणि इथे सगळे बाकीचे शिवसैनिक आहेत ते समर्थ आहेत, त्याच्यामुळे कोण गेला त्याला जास्त व्हॅल्यू न देता आहेत, त्यांनी काम नीट केलं तर 100% या ठिकाणी महापौर हा शिवसेनेचाच बसेल.
हे बघा, आमचा पक्ष शिवसेनेचा आहे. माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारावर चालणार आहे. 80% समाजकारण आणि 20% राजकारण या मूल्यावर आपण चालतो आणि त्याचाच प्रत्यंत म्हणजे खासदार श्रीकांत शिंदे आणि एकनाथ शिंदे यांनी या शहरासाठी केलेली कामं आणि त्या अनुषंगाने लढलेली विधानसभा आणि लोकसभा याच्यामध्ये मिळालेला भरघोस विजय आणि याच मुद्द्यावर आम्ही सुद्धा महानगरपालिकेत याच्यावरच जाणार आहोत. पक्षामध्ये अंतर्गत काही असे अनमोल रत्न असतात, त्यांची व्यक्तिगत अशी आशा, काही त्यांच्या इच्छा असतात, त्या सगळ्यांच्याच पूर्तता करता येत नाही, म्हणून हे पक्ष बदलत असतात. तरी.